जय भीम सर्वांना, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान. पुन्हा एकदा मी जागा हो बहुजन रात्रवैऱ्याच्या या माझ्या यूट्यूब चॅनलवरून मी माझं एक उद्याच्या ह्या भीमा कोरेगाव शौर्य दिनाचे एक मी गीत सादर करणार आहे. जर माझ्या यूट्यूब चॅनलला अजून कोणी नवीन असेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. उसळत्या रक्ताचा पाडीला प्रभाव अन गाडली ती पेशवाई केला वर्मी घाव. इतिहासात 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 अजरामर शूर महारांचे नाव अन भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव. पेशव्यांसाठी लढा वाढू द्या आमची शान, तुमचे राजे आम्ही ठेवा तुम्ही ही जाण. पेशव्यांसाठी लढा वाढू द्या आमची शान आणि तुमचे राजे आम्ही ठेवा तुम्ही ही जाण. म्हटले महार काय देता आम्हा सन्मान, तुमच्यासाठी लावू आमच्या बळाचा प्राण. अहंकाराने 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 चिडला तो पेशव्यांचा बाजीराव आणि भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव. असं का धरता तुम्ही उच्च जात ही आमची, शान परी होत नाही बरोबर तुमची. असं का धरता तुम्ही उच्च जात ही आमची, अन शान परी होत नाही बरोबर तुमची. अशी कर्मट अशी कर्मट अशी कर्मट त्या कावळ्यानी बघा केली काव काव आणि भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव. इतिहास घडला लढली स्वाभिमानी ही जात, इतिहास घडला इतिहास घडला लढली स्वाभिमानी ही जात.
स्फूर्ती देई आम्हा आमच्या रक्ताचं नात. धडकले संदनात लढव्यात शिधनात, अठराशे अठरा साली दिला पेशव्या धाक. अनुमान वंदनेला मानवंदनेला मानवंदनेला युद्धाच्या इथं माझ्या भीमराव. भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव. उसळत्या रक्ताचा पाडीला प्रभाव आणि गाडीली ती पेशवाई केला वर्मी घाव. इतिहासात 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 अजरामर शूर महारांचे नाव. आणि भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव. सर्वांना एकतीस आज एकतीस तारीख, उद्याच्याला एक तारखेच्या सर्व माझ्या भीमसैनिकाला लाखो आणि लाखाच्या चार लाख पाच लाख सहा लाख जे बी काय माझी त्या ठिकाणी जनता येते त्यांना या मानवंदनेला येत असताना प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण व्हावं. सर्वांना खूप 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 शुभेच्छा देते. माझं जर गाणं आवडलं, मला हे गाणं खूप आवडतं आणि म्हणून मला असं वाटलं की हे गाणं म्हणावं. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. जय भीम.